सायकल दुरुस्त करणाऱ्याच्या मुलाने दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. अहमदनगरमधील सायकल दुरुस्तीचं काम करून उदरनिर्वाह करणाऱ्याच्या मुलाने बिकट परिस्थितीवर मात करत दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत 94.20% गुण मिळवत यश मिळवलंय. गौरव चंगेडिया याने दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत आपल्या आईवडिलांनी केलेल्या कष्टाचं चीज केलंय. गौरव याची आई निर्मला या गृहिणी, तर वडील विनोद चंगेडिया यांचे ahmednagar शहरातील केडगावमध्ये सायकल दुरुस्तीचं दुकान आहे. जवळपास 35 वर्ष भाड्याच्या खोलीत राहून मार्केट आणि नंतर 15 वर्षापासून सायकल दुरुस्तीचं काम करत चंगेडिया यांनी प्रतिकूल परिस्थितीत गौरवला शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. गौरव हा पटवर्धन चौक येथील मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये शिकत असून शालेय गुणवत्ता यादीत देखील तो पहिला आलाय. त्याला वर्गशिक्षिका उषा भालेराव, प्राचार्या अनुरिता झगडे यांचं मार्गदर्शन लाभलं. तर केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुलचे प्राध्यापक प्रसाद जमदाडे यांनी बोर्डाच्या परीक्षेसाठी त्याच्याकडून योग्य अभ्यास करून घेतला आणि मार्गदर्शन केलं. गौरवला भविष्यात अभियंता होण्याची इच्छा असून त्या दृष्टीने तो पुढे शिक्षण घेणार असल्याची त्यानं भावना व्यक्त केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.